ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. श्रीकृष्णांचे उत्तर भाग एक. ओव्या आहेत सेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस आणि गीतेचा श्लोक आहे दुसरा. भगवंत अर्जुनाच्या शंकेला उत्तर देत आहेत.
श्लोक दुसरा. श्री भगवान उवाच त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. श्रीकृष्ण म्हणाले, प्राण्यांची ती स्वाभाविक श्रद्धा तीन प्रकारची असते, सात्विक, राजस आणि तामस. ती ऐक.
तव वैकुंठ पीठीचे लिंग, जो निगम पद्माचा पराग, जिय जयाचे नि हे जग अंगछाया.
तेव्हा जो श्रीकृष्ण वैकुंठ स्थानाचे आराध्य दैवत आहे व जो श्रीकृष्ण वेदरूपी कमलातील पराग आहे व ज्याच्या अंगच्या छायेने म्हणजे ज्याच्या आश्रित मायेने हे जग जगते,
काळ सावी याची वाढू, लोकोत्तर प्रौढू, अद्वितीय गूढू, आनंद घनू.
स्वभावतःच असलेली काळाच्या ठिकाणची प्रबलता व जगात आढळून येणारे लोकोत्तरता व प्रौढपणा, अद्वैतत्व, गूढता आणि आनंद घनता हे गुण
ये श्लाघी जती जेणे बिके, ते जयाचे अंगी असिके, तो श्रीकृष्ण स्वमुखे बोलत असे.
त्या गुणांचा जो बोलबाला आहे तो ज्याच्या जोरावर आलेला आहे, ते सामर्थ्य ज्याच्या ठिकाणी पूर्णपणे आहे तो श्रीकृष्ण प्रभू आपल्या तोंडाने सांगत आहे.
शास्त्रविधी न जाणता केवळ श्रद्धेने केलेल्या कर्माचे सात्विक, राजस अथवा तामस यापैकी कोणते फळ मिळते ते अर्जुनाने भगवंतांना विचारले. अर्जुनाने विचारलेल्या प्रश्नात मनुष्य शास्त्राचरण अनादरामुळे नाही तर अज्ञानामुळे करत नाही असा रोख आहे. भगवंतांनी त्याचे तीन श्लोकांमध्ये उत्तर दिलेलं आहे. त्याचे उत्तर देताना भगवंत म्हणतात की मनुष्याची श्रद्धा ही स्वभावतःच सात्विक, राजस व तामस अशी तीन प्रकारची असते. भगवंतांनी श्रद्धेला स्वभावजा असं म्हटलेलं आहे. मनुष्याच्या स्वभावाप्रमाणे त्याची श्रद्धा असते. त्याचा स्वभाव त्याची प्रकृती ठरवते. प्रकृती त्रिगुणात्मक आहे. अर्थातच मनुष्यामध्ये जो गुण प्रभावी असेल त्या गुणाप्रमाणे त्याची श्रद्धा असणार. मनुष्य सात्विक असेल तर श्रद्धा सात्विक झाली. मनुष्य रजोगुणी असेल तर श्रद्धा राजस झाली आणि मनुष्य तमोगुणी असेल तर श्रद्धा सुद्धा तामसी असते. याचा अर्थ शास्त्रविधानात काही चूक झाली तर श्रद्धा सात्विक, राजस व तामस होते असे नाही. कर्माचरणात विधी चुकला की त्याची मूलतः सात्विक असलेली श्रद्धा राजस अथवा तामस होत नाही. मनुष्याच्या श्रद्धेनुसार त्याच्या वासना असतात व त्या त्याच्या वासना त्याचा जीवनविषयक दृष्टिकोन दृढ करत असतात. तसेच जशा भावना असतात तशी त्याची कर्मे असतात. अशा प्रकारे श्रद्धा स्वभावज अशी असते. ज्ञानदेव या श्लोकावर चर्चा करण्यापूर्वी श्रीकृष्ण महात्म्य गात आहेत. श्रीकृष्णांचे वर्णन त्यांनी विशेषणे वापरून केलेले आहे. वैकुंठ पीठीचे लिंग. भगवान श्रीकृष्ण म्हणजे वैकुंठाचे आराध्य दैवत आहेत. वैकुंठ म्हणजे मोक्ष. मोक्ष प्राप्त करून घ्यायचा असेल तर तो श्रीकृष्णांच्या आराधनेने प्राप्त होतो. दुसरं विशेषण आहे निगम पद्माचा पराग. श्रीकृष्ण म्हणजे वेदरूपी कमलातील पराग आहेत. फूल हे झाडाच्या प्रजननाचा एक भाग आहे. फुलातील पुकेसरात परागकण असतात. त्यांचा स्त्री केसरांशी संयोग झाला की नवीन वनस्पती तयार होते. म्हणजे फुलातील पराग हा वनस्पती निर्मितीतील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. ज्ञानदेव श्रीकृष्णांना निगम पद्माचा पराग असं म्हणतात. निगम म्हणजे वेद जर कमळाच्या ठिकाणी असतील तर श्रीकृष्ण हे परागाच्या ठिकाणी आहेत. सृष्टी निर्मितीत श्रीकृष्ण महत्वाची भूमिका बजावतात. ही सृष्टी कशी निर्माण होते ते सांगण्यासाठी ज्ञानदेवाने आणखी एक विशेषण वापरलेलं आहे. जिये जयाचे निहे जग अंगच्छाया. त्या परब्रह्मस्वरूप श्रीकृष्णांच्या सत्तेवर हे जग अंगाच्या छायेप्रमाणे भास मात्र असते. सावली देहाच्या आधाराने असते तशी सृष्टी ही जणू काही श्रीकृष्णांची सावलीच असते. सावली दिसते पण तिला पकडता येत नाही, या दृष्टीने ती भास मात्र असते. तसेच जगही भास मात्र आहे, त्याला खरं अस्तित्व नाही. पुढच्या ओवीत त्या श्रीकृष्णांच्या अंगी कोणते गुण असतात ते त्यांनी सांगितलेलं आहे. अमर्याद काळ, लोकोत्तर प्रौढत्व, अद्वितीय गूढता, आनंद घनता असे लोकोत्तर गुण त्यांच्या अंगी आहेत अशी त्यांची वाखाणणी केली जाते. काळ सावियाची वाढू. सावियाची म्हणजे सहजच, स्वभावतःच. श्रीकृष्ण म्हणजे स्वभावतःच अभिवृद्ध असा काल आहे. काल हा स्वभावतःच अमर्याद विस्तीर्ण आहे, तसेच श्रीकृष्ण अमर्याद आहे. लोकोत्तर प्रौढत्व. त्यांचे वय अलौकिक आहे. लौकिकात जन्मापासून मृत्यूपर्यंतचा काळ म्हणजे त्या त्या व्यक्तीचं वय. श्रीकृष्णांचे वय अलौकिक आहे याचा अर्थ त्यांना जन्म मृत्यू नाहीत, म्हणजेच ते परब्रह्म स्वरूप आहेत. अद्वितीय. ज्याला दुसरा नाही तो अद्वितीय. श्रीकृष्ण अद्वैत स्वरूप आहेत. सातवं विशेषणे गूढू.
गूढ म्हणजे सहजगत्या न कळणारी गोष्ट. श्रीकृष्णांचा देह म्हणजे श्रीकृष्ण असे वरवर पाहता दिसते, पण त्यांचे परब्रह्मत्व जाणणे गहन आहे. ते कोणाच्या सहसा लक्षात येणारे नाही. आठवं विशेषण आहे आनंद घन. श्रीकृष्ण आनंद घन आहेत. परब्रह्माला सच्चिदानंद म्हणजे सच्चित व आनंद स्वरूप मानलेलं आहे. तसेच श्रीकृष्ण आनंद स्वरूप आहेत. आनंद हा त्यांचा स्थायी भाव आहे. असे श्रीकृष्ण अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास सरसावलेले आहेत. ते आता स्वमुखाने उत्तर देणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.